यवतमाळ जिल्हा परिषद निवडणूक, महागाव गुंज सर्कल गटात शिवसेना शिंदे गटकडून एका तगड्या इच्छुकाची जोरदार तयारी. इतर पक्षांसोबत कडवी लढत होण्याची शक्यता असून पक्षाकडून उमेदवाराच्या नावाची घोषणा लवकरच अपेक्षित आहे. आगामी यवतमाळ जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले आहे. महागाव तालुक्यातील गुंज सर्कल जिल्हा परिषद गटमध्ये शिवसेना शिंदे गटकडून एका प्रमुख नेत्याच्या उमेदवारीची शक्यता वर्तवली जात आहे. कोमलताई लखन राठोड या या गटातून निवडणूक लढवण्यास उत्सुक असून पक्षाकडून त्यांच्या नावाची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. गुंज सर्कल गटातील समीकरणे. कोमलताई राठोड यांनी गुंज सर्कल गटातून आपली तयारी सुरू केली आहे. हा गट नेहमीच अत्यंत चुरशीच्या लढतीसाठी ओळखला जातो. या गटात भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या प्रमुख पक्षांसह अनेक इतर स्थानिक राजकीय शक्तींचे आव्हान असणार आहे. त्यामुळे गुंज सर्कलमध्ये शिवसेना शिंदे गटच्या संभाव्य उमेदवाराची लढत इतर सर्व उमेदवारांसोबत होऊन ती अत्यंत काट्याची होण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. राजकीय क्षेत्रातील अनुभव आणि तयारी. कोमलताई राठोड यांचा राजकीय क्षेत्रातील अनुभव हा शिवसेना शिंदे गटकडून सक्रियपणे काम करण्याचा आहे. त्यांनी गेल्या अनेक वर्षांपासून पक्षाच्या माध्यमातून संघटन आणि समाजकारण यात सहभाग घेतला आहे. स्थानिक पातळीवरील व्यापक जनसंपर्क आणि संघटनेतील कामाचा अनुभव त्यांच्या उमेदवारीला बळ देणारा ठरू शकतो. पक्षाचा पाठिंबा आणि जनसंपर्क. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कोमलताई राठोड यांना शिवसेना शिंदे गटच्या जिल्हा नेतृत्वाचा पूर्ण पाठिंबा आहे. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी महागाव तालुक्यातील गुंज सर्कलच्या ग्रामीण भागात भेटी देऊन स्थानिक समस्या जाणून घेतल्या आहेत. त्यांच्या समर्थकांनी निवडणुकीच्या दृष्टीने आवश्यक ती यंत्रणा सक्रिय केली आहे. पक्षाकडून लवकरच अधिकृत उमेदवारांची यादी जाहीर केली जाईल आणि त्यात कोमलताई राठोड यांचे नाव असण्याची प्रबल शक्यता आहे, ज्यामुळे गुंज सर्कल गटातील निवडणुकीला निश्चितच नवी दिशा मिळेल.